घर की कोई चीज टूट गई है तो ये लो टेम्परेचर वेल्डिंग रॉड जरूर ट्राई करो। बस हल्का गर्म करो और ये खुद ब खुद मेल्ट होकर टूटे हुए पार्ट्स को जोड़ देगा। इससे बिना
अरे हे मस्त आहे, म्हणजे वेल्डिंग रॉड आहे त्यात, आपण घरच्या घरी वेल्डिंग करू शकतो. तर चला ट्राय करून बघूया. बघू येस, आपण पण मागवलंय हे लो टेम्परेचर वेल्डिंग रॉड. तर ह्यानी खरंच वेल्डिंग होती का घरच्या घरी बघूया. अशा प्रकारे आलेले हो, काही खडू टाईपच दिसतंय. ह्याला गरम करायचंय आणि हे वेल्डिंग केल्यासारखंच होतं डायरेक्ट, असं सांगितलेलं व्हिडिओमध्ये तरी. हो का, असं वेल्डिंग रॉड आहे. तर तीन वेल्डिंग रॉड आल्यात, तरी एकच आपल्याला लागणार आहे. तरी अजून एक काढून घेऊ बघूया. आपण तीन ह्याच्यावर प्रयोग करणार आहे. वेल्डिंग रॉड आपण हे हे दोन वाटे चिटकवणार आहे, ही ब्लेड चिटकवणार आहे आणि त्यांनी जसं चिटकवलं हे नट, हे नट चिटकवणार आहे. आता चला ह्याला पेटवायसाठी ना हे आणलेलं आहे फ्लेम गन, यशला माहिती आहे सगळं.
फिलिंग बंद.
हम्म. आता हे फक्त चालू करायचं आणि
स्टार्ट का दाबा बटन.
फक्त यशला माहिती. होय का, लयच हे होतंय, पण आधी थोडं थोडं करूया. होय पाकळायला लागलं,
चटका बसतोय.
चटका बसतोय एकदम,
नाही बनलं ना मी.
वास येतोय मित्रांनो याचा. तरी गरम आहे ते जमा नाही, जरा ह्याची फ्लेम कमी करूया. हम्म आता जमतंय. अशा प्रकारे ह्याच्यावर स्पार्क निघते. तो एक तर झालंय, नटाचं तर झालंय पॅक. आता ह्याच्यावर करूया.
बा बा असं गायचं, बस गायचं.
हम्म ह्याला चिटकून बघूया वाटी, खरंच वेल्डिंग होती का. वास डेंजर येतो याचा पण. हे दोन झालेलं आहे,
उभं झालं की बा असं मी कापल.
गरम होत आहे, वरती पण गरम होत आहे. ह्याला लावलेलं हे आपण बघणार ह्याच्या मदतीने. सगळ्यात पहिलं हे बघूया, वेल्डिंग झाल्यासारखं तर वाटतं, एकदम पॅक झालं का, सुटत तर नाही. काही एवढं काय पॉवरफुल नाही, खास नव्हतं मग, म्हणजे एकदम क्वालिटी एकदम लो क्वालिटी वाटते.
हा तर मस्त नाही.
ही बघूया आता, इथं झालं का तर वाटतं वेल्डिंग, तसं निघत नाही,
आता
थोडंसं वाढल्यावर नक्की कळेल काय.
ही जी वेल्डिंग रॉड सांगितलंय एकदम थर्ड क्लास क्वालिटी, एकदम काही एवढं काही खास होत नाही.
पण कापायचं कापायचं नाही होता.
त्यांनी दाखवलं होतं तशा प्रकारे काही काम करत नाही. एकदम तात्पुरतं एकदम कशाने फेविक्विकने वगैरे चिटकावल्यासारखंच हे झालं असं मला तर वाटतंय. हे काही एकदम फ्लॉप प्रॉडक्ट आहे, मला तर नाही आवडला. तुम्हाला पण असे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला फॉलो करा. मी.